Nirmal nursing होमच्या वतीने हाडांच्या अस्थिरोग विकासासाठी मोफत तपासणी शिबिर. शिबिरामध्ये अनेक तपासण्या मोफत. शिबिर शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत. Nirmal nursing home, Gune chambers, Mirajkar Tikti, Mangalwar Peth, Kolhapur. नाव नोंदणीसाठी संपर्क शून्य दोनशे एकसष्ट बासष्ट सत्तर बारा दोन बासष्ट एकोणपन्नास एकसष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा अडतीस. नागरिका स्पिनिंग मिल प्रशासनाने घातलेल्या अटी कर्मचाऱ्यांना अमान्य. येवलूज येथील नागरिका स्पिनिंग मिल प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता फेब्रुवारी महिन्यात अचानक मिल बंद केल्याने तब्बल पाचशे एक्कावन्न कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली होती. एक जून दोन हजार पंचवीसपासून पुन्हा नागरिका स्पिनिंग मिल पूर्ववत सुरू झाली असून मिलच्या अधिकाऱ्यांच्या जवळच्या नात्यातील काही कर्मचारी कामावर रुजू झाले आहेत, असं येथील कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. मिलने वीस टक्के कपात करून कर्मचाऱ्यांना पगार देणार असल्याच्या अटी घातल्या आहेत. या अटी कर्मचाऱ्यांना मान्य नसल्यामुळे चारशे पन्नास कामगार अद्यापही कामावर रुजू झालेले नाहीत. याबाबतीत maza maharashtranews शी काही कर्मचाऱ्यांनी संवाद साधला असता ते म्हणाले,
मी दिलीप शहाजी मिसाळ, नागरिका एक्सपोर्ट लिमिटेड येथे कामगार म्हणून काम करत आहे आणि फेब्रुवारी वीस या दिवसापासून कंपनीनं अचानकपणे आम्हाला कामावरून बाहेर काढलं. त्यापासून आजपर्यंत कंपनी पूर्णतः बंद अवस्थेत आहे. वेळोवेळी आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि युनियन आणि मॅनेजमेंट यांनी जो कामगार वीस टक्के पगार कपातीचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो आम्हा सर्व कामगारांना मान्य नाही आहे. त्यामुळं आम्ही आमच्या मतावर ठाम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कंपनी आता एक तारखेपासून पूर्ववत त्यांनी चालू केलेली आहे, पण त्या संदर्भात आम्ही ते मॅनेजमेंटशी चर्चा केली की आम्ही कामावर यायला तयार आहे, पण मॅनेजमेंटनं जो केलेला करार आहे वीस टक्के कपातीचा तो मान्य केल्याखेरीज आम्ही तुम्हाला काम देणार नाही अशा भाषेत तिने आम्हाला सुनावलेलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व कामगार आजपर्यंत एकत्र आहे आणि एकजुटीनं आम्ही त्याला विरोध केलेला आहे. आणि मालकांना आमची एक विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी कामगाराबरोबर चर्चा करून योग्य तो मार्ग काढावा, त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहे.
मी सरदार तुकाराम मोळे, नागरिका स्पिनिंग मिल येवलूज येथे कामाला असून वीस फेब्रुवारीपासून आमची कंपनी बंद आहे आणि एक जानेवारी एक जूनपासून कंपनी त्यांनी चालू हे केली, अंशतः चालू केली आहे. त्यांच्याकडे कामगार आता मला वाटतं चाळीस जाते आणि आम्ही साडेचारशे कामगार बाहेर बाहेर आहे. आणि आम्ही न जाण्याचं कारण एकच आहे की त्यांची अशी अट आहे की वीस टक्के पगार कपात करून करारावर सही करून सगळ्या अटीवर शर्ती मान्य करा. आणि आमच्या कामगारांची एकच मालकाशी विनंती आहे की आमचा ह्या महागाईच्या दृष्टीने विचार केला तर आता पगार वाढ करायला पाहिजे होता, तो न करता तुम्ही कपात करता हे आम्हाला मान्य नाही. आम्ही हा एक काम आणि हा एक हा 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 असा पगार घेऊन आम्ही कंपनीत आत यायला तयार आहे.
माझं नाव विलास पाटील, नागरिका एक्सपोर्टमध्ये कामगार म्हणून मी काम करत आहे. जे काही एक वीस फेब्रुवारी रोजी जी कंपनी बंद झाली ते आम्हाला अचानकपणे बाहेर काढलं, कुठल्याही गोष्टीची पूर्व नसून ते एकतर बेकायदेशीर असून एक जूनपासून जे आता परत जी कंपनीचं पूर्ववत चालू केली आहे, त्यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही आत या, आमच्या अटी शर्ती मान्य करून आत या, हे आम्हाला एकतर मान्य नाही. जी लोकं आत गेले आहेत ती अगदी कमी आहेत, मग ते कोणाचे भाऊ असतील प्रतिनिधींचे, युनियन प्रतिनिधींचे नातेवाईक असतील किंवा कोण कोणाचे रिलेटिव्ह असतील, हीच लोकं फक्त आत आहेत. बाकीचे जे सर्व साडेचारशे कामगार आहेत ते पूर्णपणे बाहेर आहेत. आणि हा जो मॅनेजमेंटचा किंवा व्यवस्थापनाचा जो डाव आहे तो कामगारांच्यात फूट पाडण्याचा डाव आहे. आणि असं कुठेही नाही की वीस पंचवीस हजार आम्हाला कुठे पन्नास हजार रुपये पगार आहे असं काही नाही. जो पगार आहे तो तीस वर्षाच्या मानाने काही फार मोठा आहे असं काही नाही. आणि जी कंपनीला जी आमच्या कामगाराच्या पगारातून जी कपात होऊन जाणारी रक्कम आहे ती कंपनीवर फारसा फरक पडणारी नाही असं आम्हाला वाटतं. ती रक्कम कंपनीच्या दृष्टिकोनातून तुटपुंजी आहे आणि कामगारांच्या दृष्टिकोनातून फार मोठी आहे. एवढंच आम्हाला सांगायचं आहे की ह्या व्यवस्थापनानं जो मूळ कामगारांची जी एकी आहे ती मोडीस आणण्याचा फक्त डाव आहे. यातून काय कंपनी चालते आहे किंवा बंद पडते आहे यातून असा काहीच हे नाही असं आम्हाला वाटतं.
पगारवाढ न करता मिल प्रशासन पगारात कपात करत आहे. आमचा पगार कपात न करता आमचा पूर्वीचा असणारा पगार आम्हाला देणार असाल तर आम्ही कामावर रुजू होण्यास तयार आहोत, अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. maza maharashtra news, kolhapur.